मार्च सुरू होताच या राशींना लक्ष्मी बनवणार श्रीमंत. चार मोठे ग्रह करणार राशीमध्ये बदल, कुणाला होणार फायदा? नमस्कार मित्रांनो, येत्या मार्च महिन्यात चार मोठ्या ग्रहांचे राशी परिवर्तन होणार आहे. त्यामुळे काही राशींचे भाग्य उजळण्याची शक्यता आहे. ग्रह तारे यांच्या दृष्टीने येणारा मार्च महिना खूप खास असणार आहे. या मार्च महिन्यात अनेक मोठे ग्रह आपली राशी बदलणार आहेत. यासोबतच अनेक ग्रह आपल्या चाल बदलतील. याचा परिणाम काही राशींच्या लोकांवर दिसून येणार आहे. मार्च महिन्यात सूर्य आणि शुक्रासह अनेक मोठ्या ग्रहांची राशी बदलणार आहे, ज्यांची सुरुवात बुध ग्रहाने होईल. बुध ग्रह सात मार्चला मीन राशीत गोचर करेल आणि सव्वीस मार्चला मेष राशीत प्रवेश करेल. त्यानंतर बारा मार्चला शुक्र ग्रह कुंभ राशीत गोचर करणार आहे, तर चौदा मार्च रोजी सूर्य मीन राशीत प्रवेश करणार आहे. पंधरा मार्च रोजी मंगल कुंभ राशीत प्रवेश करेल. तिथे शुक्र आणि शनी आधीच उपस्थित आहेत. अशा ग्रहांच्या स्थितीमध्ये मार्च महिना हा काही राशींसाठी खूप खास मानला जातो. चला तर जाणून घेऊया मार्च महिन्यात ग्रहांच्या अशा स्थितीमुळे कोणत्या राशीच्या लोकांना लाभ मिळू शकतो. तर मार्चपासून या राशींचे भाग्य चमकेल. नंबर एक, मेष राशी. चार ग्रहांचे गोचर मेष राशींच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. व्यवसायात मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. नोकरदाराच्या पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. नशीब तुमच्या बाजूने असल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळण्याची शक्यता आहे. नंबर दोन, कर्क राशी. कर्क राशींच्या लोकांसाठी चार ग्रहांचे गोचर लाभदायी ठरू शकते. नवीन नोकरीचा शोध या काळात पूर्ण होऊ शकतो. मार्च महिन्यात एकीकडे तुमच्या व्यवसायाची खूप प्रगती होऊ शकते, तर तुम्हाला मोठा नफा मिळू शकेल. जमीन, वाहन इत्यादी खरेदीची शक्यता आहे. नंबर तीन, कन्या राशी. मार्च महिना कन्या राशीच्या लोकांसाठी शुभ सिद्ध होऊ शकते. या महिन्यात तुम्हाला मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. काही अनुभवी लोकांच्या सहकार्याने तुम्हाला व्यवसायात मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीतूनही भरपूर फायदा होऊ शकतो. नंबर चार, मकर राशी. चार ग्रहांचे गोचर मकर राशीच्या लोकांसाठी वरदानच ठरू शकते. मार्च महिन्याची सुरुवात या राशींच्या लोकांसाठी चांगली राहू शकते. उत्पन्नातही वाढ होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला सरकारी ऑर्डर देखील मिळू शकते. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.